एक मोठी अपडेट पाहूयात. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदार यांना मोठा दणका बसलाय. विधिमंडळ सचिवांनी सुनील केदार यांची आमदारकी रद्द केल्याचं पत्र काढलेलं आहे. कोर्टानं शुक्रवारी काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांना 5 वर्षांचा कारावास आणि 12,50,000 रुपयांचा दंड भरण्याची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर आज केदार यांची आमदारकी रद्द झाली आहे. सुनील केदार यांना नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील कोट्यावधी रुपयांच्या सरकारी खोके खरेदी घोटाळ्यात शिक्षा सुनावण्यात आली आहे. बँकेत हा घोटाळा झाला त्यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील केदार हे बँकेचे अध्यक्ष होते.
नियमानुसार जेव्हा 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा होते त्यावेळी कायदा असा आहे की ती शिक्षा प्रोनाऊन्स झाल्यापासूनच आमदारकी ही त्या ठिकाणी रद्द होते. जर त्या ठिकाणी कन्व्हिक्शनला स्टे मिळाला तर ती आमदारकी वाचते, अन्यथा ती आमदारकी जाते. त्यामुळे त्याच्यामध्ये काही वेगळं होण्याचं कारण नाही आहे. जे काही कायद्यात आहे ते कायद्याप्रमाणे होईल.
तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील केदार यांची आमदारकी रद्द झाल्याची बातमी आपण पाहतोय. विधिमंडळ सचिवांनी ही आमदारकी रद्द केलेली आहे. तर नेमकं हे प्रकरण काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. 2001-2 दरम्यान नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत घोटाळा झाला. Home Trade Limited, Indramani Merchant Private Limited, Century Dealers Private Limited, Syndicate Management Services, Gizutel Management Services खासगी कंपन्यांकडून खरेदी केलेले शेअर्स बँकेला मिळालेच नाहीत अशी माहिती मिळतेय. खासगी बँक कंपन्यांनी बँकेची रक्कमही परत केली नाही. शेअर्सची खरेदी करणाऱ्या खासगी कंपन्या या दिवाळखोरीत गेल्या. 22 नोव्हेंबर 2002 सीआयडी चौकशीनंतर कोर्टामध्ये आरोपपत्रही दाखल करण्यात आलं. दरम्यान सुनील केदार यांचा रुग्णालयातील मुक्काम आता वाढलेला आहे. त्यांना छातीत दुखू लागल्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावरती एन्जिओग्राफीचा सल्ला आता डॉक्टरांनी दिल्याची माहिती मिळतेय. त्यांना मायग्रेनचा त्रास होतोय, तसंच घशामध्ये सुद्धा संसर्ग झाल्याची माहिती सुद्धा मिळतेय.